O S news, प्रवाह सत्याचा.
सगळ्यांकडून त्यांचा प्रखर आवाज आहे, आपल्या प्रखर टाळ्या झाल्या पाहिजे की ज्यांना आपण मोबाईलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतो आहोत, पण आज ते आपल्या समोर आहे की एक अशी व्यक्ती की ज्या व्यक्तीला मोबाईलवर पाहणं, मोबाईलच्या स्क्रीनवर पाहणं, रील्स पाहणं, वेगवेगळ्या मोटिवेशनल स्पीचला ऐकणं, पण आज आपल्या समोर समोर असण्यात जी मजा आहे ती आज या रोटरी इंटरनॅशनल संस्थेमुळे, या रोटरी क्लब ऑफ शिर्डी साईबाबामुळे मिळालेली आहे.
आपल्यामध्ये असलेली स्किल सुद्धा आपल्याला कळत नाही. ह्या गोष्टी मी ज्या सांगतोय ह्या माझ्या अनुभवातून मी सांगतोय. जे मला आज अनुभव आला, मी दोन हजार नऊ साली अठ्ठावन्न टक्के मार्क घेऊन तब्बल मी दहावी पास झालो. शाळेमध्ये माझं डोकं चाललं नाही. मला सिलेबस बुक सोडून मला सर्व सगळे पुस्तक आवडायचे. मला मी आतापर्यंत कमीत कमी साडेचारशे प्लस मी पुस्तक वाचले. त्यामध्ये मृत्युंजय असेल, ययाती असेल, युगंधर असेल, शिवा खेरांचे बुक्स असतील, भरपूर सारे पुस्तक वाचले. खरं तर पुस्तक आपल्याला माझ्या आयुष्यामध्ये सर्वात पहिलं आलेलं पुस्तक हे मृत्युंजय होतं. मृत्युंजय माझ्या हातामध्ये आल्यानंतर मी आजही प्रत्येक व्यक्तीला सांगतो की माणसाने मरायच्या अगोदर एकदा मृत्युंजय वाचूनच मरावं, त्याशिवाय माणसाने मरावं नाही. त्या मृत्युंजयमधून शिकण्यासारखी एक महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे की जो विजयी होतो तोच इतिहास लिहितो. त्यामुळे आपल्याला जिंकायचंय. What ever the situation, वेळ आपल्या विरोधात आहे, व्यवस्था आपल्या विरोधात आहे, परिस्थिती आपल्या विरोधात आहे, पण आपल्याला जिंकायचंय. जो जिंकला जातो, जो जिंकतो त्याच्या हाताने इतिहास लिहिला जातो. आज पांडव जिंकले, त्यामुळे आपण महाभारत हे श्रीकृष्णाच्या मुखातून ऐकतोय. जर कौरव जिंकले असते तर हेच महाभारत आपण शकुनीच्या मुखातून ऐकलं असतं की पांडव किती दुष्ट होते, त्यांनी कौरवांवरती किती अत्याचार केला, कौरवांची किती प्रॉपर्टी मागत होते, पाच भाऊ असून सुद्धा शंभर भावांना म्हणत होते की आमचा निम्मा हिस्सा द्या. तर सांगण्याचा उद्देश काय की आपल्याला जिंकायचंय. दोन हजार नऊ साली दहावी पास झालो, तब्बल अठ्ठावन्न टक्के मार्क घेऊन. मग आता करायचं काय, करायचं काय? आपलं कसं असतं, मी शेतकरी घरामध्ये माझा जन्म झालेला, माझा मुलगा, मी माझा एसी मध्ये जन्म झाला नाही. आता दोन तीन वर्ष झाले पत्र्याच्या घरामधून स्लॅबच्या घरामध्ये शिफ्ट झालो. निलेश दादांना पण माहिती आहे, निलेश दादा माझ्या या अगोदर माझ्या वडिलांचे फार चांगले मित्र, म्हणजे पूर्ण रोटरी क्लब, मी असं म्हणाल रोटरी क्लब माझ्या वडिलांचा रोटरी क्लब मधले मेंबर, डायरेक्टर, आजी माजी अध्यक्ष, हे सर्व माझ्या वडिलांचे फार चांगले मित्र. हा माझ्या वडिलांचा सगळा मित्र परिवार असं म्हटलं तरी चालेल. तर मग आता करायचं काय? सहसा मी जास्त काही इथं मोटिवेशनल काही बोलत नाही, कारण आता जो वर्ग माझ्या समोर बसलाय सगळे माझ्या वडिलांच्या वयामधले. तर मी दहावी पास झालो, दहावी पास झाल्यानंतर मग आता करायचं काय? तर मग आता अकरावी बारावीला ऍडमिशन घ्यायचं. पण मग अकरावी बारावीमध्ये काय घ्यायचं? पण आपलं कसं असतं माहितीये का, आपण एकदा दहावी पास झालो, बारावी पास झालो की आपले निर्णय डिपेंड असतात दुसऱ्यावरती. आत्या, मामा, मावशी, काका, मित्र परिवार, आपण फोन करायला सुरुवात होतो, पोराची दहावी झाली, पोराची बारावी झाली, आता पुढे काय करायचं? तर इथं जो कोणी वर्ग आज बसलाय हा सगळा पालक वर्ग बसलाय. तर मी पालकांना एक गोष्ट प्रामुख्याने सांगेल की एकदा तुमच्या मुलासोबत बसा. बारावी पास झालाय, दहावी पास झालाय, एकदा त्याला विचारा काय करायचंय. तुम्हाला वाटतंय तुमच्या मुलाने डॉक्टर व्हावं, ठीक आहे, मान्य आहे. जगामध्ये फक्त आईबाप हे दोनच लोक असे असतात की त्या दोन लोकांना वाटतं की माझ्या पोरानं माझ्यापेक्षा जास्त पैसा कमवावा. जर मी दोन लाख रुपये महिन्याला कमावतोय तर माझ्या पोरानं पाच लाख रुपये महिन्याला कमावं, हे फक्त दोनच लोकांना वाटतं. पण एकदा त्याच्या शेजारी बसा, एकदा त्याच्या सोबत बसा. ठीक आहे, तुम्हाला वाटतंय तुम-, त्या तुमच्या मुलानं तुमच्या मुलीनं डॉक्टर व्हावं, पण त्याला चित्रकलेची फार आवड आहे, त्याला चित्र फार सुंदर काढता येते. प्रत्येक व्यक्तीमध्ये एक स्किल असतं, ते स्किल आपल्याला ओळख-, ओळखता आलं पाहिजे. ह्या सृष्टीमध्ये, ह्या जगामध्ये ज्या गोष्टीने जन्म घेतलाय, मग ते झाड असू, फुल असू, पान असू किंवा काहीही वस्तू असू, ज्या वस्तूने जन्म घेतलाय, मानव निर्मित नाही, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये एक स्किल आहे. झाडामध्ये सुद्धा स्किल आहे, बहरता फार छान येतो झाडाला. फुलामध्ये सुद्धा एक स्किल आहे, सुगंध फार छान देतं. तसं माणसामध्ये सुद्धा एक स्किल असते, ती स्किल आपल्याला ओळखता आली पाहिजे. जी स्किल मला माझ्या पंधरा ते पंचवीस वयामध्ये मला माझ्यामधली स्किल ओळखता आली नाही, मला पुढे आल्यानंतर मला कळालं की यार माझा आवाज फार चांगला आहे, मला बोलता फार छान येतं, मी एखादी गोष्ट एक्सप्लेन फार छान करू शकतो, मी माझ्या अनुभवातून मी माझ्या फार काही गोष्टी मी शिकून आता हे अनुभव मी समोरच्याला सुद्धा सांगू शकतो. हे स्किल मला कधी कळालं? कुणीतरी मला सांगितलं. मग बारावी पास झालो, बारावी पास झाल्यानंतर मग आता करायचं काय? जसं मी तुम्हाला आता सांगितलं की आपले निर्णय दुसऱ्यांवरती डिपेंड असतात, आपल्या आत्या, मामा, मावशी, काका. तसं मग आमच्या घरच्यांनी सुद्धा फोन करायला सुरुवात केली की आता मुलगा बारावी पास झाला आणि बारावीला मला तब्बल पंचेचाळीस टक्के मार्क मिळाले. मला पंचेचाळीस टक्के मार्क्स घेऊन मी बारावी पास झालो. तेही बारावी कशी पास झालो? मॅथ आणि फिजिक्स सगळ्यात अवघड विषय माझे. मी सहसा या गोष्टी मी कॉलेजमध्ये जर कुठं मी आतापर्यंत कमीत कमी एक पंचवीस ते तीस प्लस कॉलेजेसमध्ये मी आज जाऊन आलो, पण मी कॉलेजमध्ये गेल्यानंतर मी ह्या गोष्टी बोलत नाही कधी, आपण इथं बोलतोय फक्त की मॅथ आणि फिजिक्स सगळ्यात अवघड विषय, कारण त्या मॅडमने मला कधी लेक्चरला मला बसू दिलं नाही त्यांच्या वर्षभर. आता करायचं काय? मग बोर्डाचे पेपर आले बारावीचे. बोर्डाचे पेपर आल्यानंतर मी बघितलं की माझ्या समोर एक मुलगी आली बसायला आणि कॉलेजमधली टॉपर मुलगी, सर्वात हुशार.
आणि मॅथमॅटिक्सचा पेपर होता, थोडा आनंद झाला, सर्वात हुशार मुलगी आली. मग मी तिच्याजवळ गेलो, तिला म्हटलं, ताई मला प्लीज पेपर दाखव, तू जर मला पेपर दाखवला नाही तर मी सर्वात अगोदर तुझा पेपर फाडल, त्याच्यानंतर माझा पेपर फाडल आणि मी इथून निघून जाईल. मला बारावी मला बारावी पास व्हायची अशी शेवटची इच्छा नाहीये माझी, असं काही नाही दादा असं काही करू नको, मी तुला पेपर दाखवतो, पण दाखवू नको, तू तुझा लिही, तू फक्त थोडस असं बसून लिह, मी माझं लिहितो, बाकी तू फक्त एवढी कृपा कर माझ्यावरती. आणि मग अशा पद्धतीने तिने माझ्यावरती, एक बहीण या नात्याने माझ्यावरती कृपा केल्यामुळं मी मॅथमॅटिक्स आणि फिजिक्समध्ये मी अजूनही अभिमानाने मी सांगतो की मी मॅथ आणि फिजिक्स या दोन विषयामध्ये मी तिच्यामुळे पास झालो, कारण मॅडमने आम्हाला बसून दिलं नाही. आणि बारावी पास झालो. मग बारावी नंतर आता करायचं काय, तर सगळे त्यावेळेस अख्खा गोतावळा चाललेला होता इंजिनिअरिंगकडे, पण आमच्या पाहुण्यांमध्ये कोणीतरी सांगितलं आमच्या घरच्यांना की पोराने फार्मसी करा. फार्मसीला ऍडमिशन घेतलं. पहिल्या वर्षी
त्या शेजारी बसलेला व्यक्ती तुम्हाला म्हणत नाही ना की मित्रा उठ इथून, तोपर्यंत समजून घ्यायचं तुम्ही स्वप्न फार छोटे बघताय. स्वप्न पंतप्रधान पदाचं स्वप्न ठेवायचं, तेव्हा जाऊन कुठं मुख्यमंत्री व्हा. आपले स्वप्न तलाठ्याचे शिपाई सुद्धा आपण लवकर होणार नाही, ही वास्तविकता आहे. त्यामुळं हार मानणार हार मानणार काय मी काय नव्हतो आणि नोकरी ही माझ्या डोक्यामध्ये नव्हतीच. मी नोकरी करू शकत नाही कुठंच. मला आजही मला पाच लाख रुपये महिन्याचं पॅकेज जरी मिळालं तरी मी नोकरी करू शकत नाही. मग फार्मसीला मग पुन्हा ऑक्टोबरला पेपर दिले. ऑक्टोबरच्या पेपरमध्ये बाकीचे सगळे क्लिअर केले. पुन्हा थर्ड इयरला आल्यानंतर पुन्हा ड्रॉप बसला आणि काही कारणास्तव मग त्यानंतर कॉलेज सोडावं लागलं. कॉलेज ड्रॉपआउट म्हणून आजही तो माझ्यावरती शिक्का आहे, पण मी आज कमीत कमी एक थर्टी प्लस कॉलेजेसमध्ये मी आज चीफ गेस्ट म्हणून मी जाऊन आलो. त्यामुळं मी आजही कोणत्याही कॉलेजमध्ये गेलो तर मी असं कधी सांगत नाही की मुलांनो, मी कॉलेज अर्धवट सोडलं आणि तुम्ही कॉलेज अर्धवट सोडा आणि बोंबलत हिंडा. तर हे चुकीचं मोटिवेशन मी कधीच देत नाही आणि असं जाऊन मी कधी बोलत पण नाही. त्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी मी जातो की आणि प्रत्येकाला सांगतो की मित्रांनो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते तुम्ही शिक्षण पूर्ण करायलाच हवं. आपले आदर्श आपण कोण ठेवतोय? बिल गेट्स, मार्क झुकरबर्ग. का त्यांचं कॉलेज आपण त्यांनी अर्धवट शिक्षण सोडलं, सेकंड इयरला थर्ड इयरला ते कॉलेज ड्रॉपआउट आहे. कॉलेज ड्रॉपआउट व्यक्तीने हजारो कोटी रुपयांची बिलियन डॉलर कंपनी उभा केली. मग मी पण करू शकतो, करू शकतो. जगात अशक्य काहीच नाहीये. सगळा खेळ इथून सुरू होतो आणि सगळा खेळ इथंच संपतो मित्रांनो. मन वगैरे काही नसतंय. मी ह्या मताचा आहे. मी प्रॅक्टिकल आयुष्यामध्ये इतके सारे धोके मिळाले, इतके सारे उतार चढाव बघितले, पीकवाला पिरियड बघितला, डाऊनवाला पिरियड बघितला आणि मोरल ऑफ the स्टोरीवरती मी जेव्हा आलो तेव्हा मला एक गोष्ट कळाली की मन वगैरे काही नसतंय. याचं काम विचार करणं नाहीये, विचार इथनं सुरू होतो आणि इथं संपत असतो. ज्या व्यक्तीचं माइंड आपल्या ताब्यामध्ये ना, तो व्यक्ती ह्या जगावरती राज्य करणार म्हणजे करणार. ज्या क्षेत्रात जायचं त्या क्षेत्रामध्ये आपला दबदबा निर्माण करायचा, त्या क्षेत्रातला बाप व्हायचं, असं मी प्रत्येक व्यक्तीला मी सांगत असतो. आतापर्यंत माझ्या हाताने कमीत कमी तीनशे प्लस ओपनिंग झाल्या, तीनशे प्लस लोकांचे व्यवसाय त्यांना मोठे करून दिले. वेबिनार्स होतात माझे, सेमिनार्स होतात, how to grow on social media, how to grow your business on social media. आपण सोशल मीडियाचा वापर आपल्या व्यवसायासाठी आपण कसा करून घेतला पाहिजे. आजकाल सोशल मीडियाचं काय झालंय, आपल्याला फक्त रील बघण्यामध्ये आपले आपले दिवस चालले आणि आपली रात्र पण त्याच्यामध्ये चालली, फक्त स्क्रोल करण्यामध्ये. सोशल मीडिया हे घडायचं पण आहे आणि हे बिघडायचं पण आहे. आता आपले मानस सायकाट्रिस्ट सर आपले इथे बसलेत, तर त्यांच्यासोबत मग अशी चर्चा झाली, तर त्यांना पण मी तेच बोललो की पुढचे वीस वर्ष तुम्हाला मार्केट आहे, M B B S, M B B S, B M S वगैरे ते तुम्हाला तुम्ही सगळ्यांना खाऊन टाकणार आहे म्हटलं. कारण आताचे पोरं म्हणजे परिस्थिती सध्या मार्केटमध्ये अशी झाली आहे की जे नाईन्टीजची जी पिढी होती, जी नव्वदच्या दशकामध्ये जन्मलेली जी पिढी होती, ती शेवटची पिढी राहील की त्या पिढीला आपल्या आईवडिलांची किंमत राहील. कारण आमच्याकडे मोबाईल नव्हते, आमचा पूर्ण वेळ आमच्या आईवडिलांसोबत गेला, आईवडिलांचे फटके खाल्ले, आईवडिलांच्या शिव्या खाल्ल्या, आईवडिलांचे बोलणे ऐकले. त्यामुळे आजही आमच्या मनामध्ये आमच्या आईवडिलांबद्दल तोच दरारा आहे, तीच रिस्पेक्ट आहे. पण आजकाल काय झालंय, पोरगा रडायला लागलं का बाप पोराच्या हातामध्ये मोबाईल देतो, खेळ. आईवडिलांसोबतचं जे आपण म्हणतो ना की वेळ घालवणं हे फार कमी होत चाललंय आणि ह्या गोष्टीमुळं माइंड स्टेबल राहणार नाहीये. पुढच्या वीस वर्षामध्ये, पुढच्या तीस वर्षामध्ये तरुण मुला मुलींचं आत्महत्याचं प्रमाण सुद्धा तेवढंच वाढत जाणार आहे. स्ट्रगल त्यांना माहीत नाहीये, वेळ कशी हँडल करायची हे त्यांना माहीत नाहीये आणि ते पालकांकडनं शिकवलं सुद्धा जात नाहीये. ज्या ज्या ठिकाणी आता काही काही स्कूल कॉलेजेसमध्ये पालकांच्या मीटिंगमध्ये सुद्धा मी माझं मला बोलायला बोलावलं होतं ॲज अ चीफ गेस्ट म्हणून, तर मी त्यांना सुद्धा ज्यावेळेस तिथं सांगितलं ना, तर त्यांचे सुद्धा असेच प्रश्न येतात किंवा असेच उत्तर येतात त्यांचे की सर पोरगा ऐकत नाहीये, नाही का, त्याशिवाय तो जेवत नाही. अरे किती दिवस नाही जेवणार, एक दिवस नाही जेवणार, दोन दिवस नाही जेवणार. एकदा दोन दिवसाचं पोरगा असेल, त्याचे आईबाप जरी मेले तरी दुसऱ्या दिवशी ते पोरगं ते पोरगं मोठं होतं, त्या पोराचं लग्न होतं, त्या पोराला पण पोरं होतात. त्यामुळे हे उगं काहीतरी बोलायचं, पण ते पोरगं जेवत नाही, ते पोरगं झोपत नाही. अरे दोन दिवस नाही जेवायचं, तिसऱ्या दिवशी जेवल, चार दिवस नाही जेवायचं, भूक लागल्यावरती सगळे जेवतात. तुम्ही असं कधी ऐकलंय का की एखाद्या व्यक्तीचे आई वडील वारले, एखाद्या व्यक्तीची बायको एक्सपायर झाली, एखाद्या व्यक्तीचे भाऊ एक्सपायर झाले, त्या व्यक्तीने जेवण सोडलं? असं होत नाही. प्रॅक्टिकल विचार करा, थोडासा प्रॅक्टिकल विचार करा. आपल्या आयुष्यामध्ये एकदा भूतकाळामध्ये जाऊन विचार करा, एकदा भूतकाळामध्ये जाऊन बघा, जे निर्णय आपल्या आयुष्यामध्ये चुकले ते प्रत्येक निर्णय आपण इमोशनली विचार करून निर्णय घेतलेला होता. एकही निर्णय आपला प्रॅक्टिकल विचार करून नव्हता. आणि जर भूतकाळात झालेली चूक जर आपल्याकडनं पुन्हा रिपीट होत असेल तर आपण आयुष्यामध्ये शिकत पण नाही आणि घडत पण नाही, या मताचा मी आहे.
पण आपण काय करतोय, सारखं भूतकाळाला कवटाळून बसतोय. माझ्याकडून असं झालं असतं तर मी आज त्यावेळेस असं केलं असतं. प्रत्येक घरामध्ये एक डायलॉग शंभर टक्के सापडतोय. तो प्लॉट मला पाच हजारात भेटत होता, पण घेतला नाही मी. आणि नाही घेतला, ठीक आहे ना, आता पुढं काय, पुढं काय? हा डायलॉग प्रत्येक घरामध्ये, नाही तर इथं तुम्ही पण मला सांगा की आमच्या घरामध्ये सुद्धा आहे तो आहे. त्यामुळे भूतकाळामध्ये जगण्यामध्ये मजा नाही आहे. Your past is your waste paper and your present is a newspaper. त्यामुळे आजचा जो न्यूजपेपर तुमच्या हातामध्ये तो न्यूजपेपर आपल्याला वाचायचा आहे, आपल्या भविष्यावरती आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. जर आपण भूतकाळासोबत जर आपण जोडलेलो असू की माझ्याकडून हे झालं नाही म्हणून मी हे केलं नाही, हे झालं असतं जर ते केलं असतं, ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाहीये त्या गोष्टींवरती विचार करणं सुद्धा व्यर्थ आहे असं मला वाटतंय. जास्त काय वेळ घेत नाही मी. जाता जाता फक्त एवढंच सांगतो की सोशल मीडियाचा योग्य वापर करा. आज इथं सगळे जे कोणी बसलेले आहेत हे सगळे व्यावसायिक आहेत. सोशल मीडियाची ताकद ओळखा. सोशल मीडियाची ताकद तुम्हाला अजूनही जर कळाली नसेल तर एका वाक्यामध्ये तुम्हाला सोशल मीडियाची ताकद सांगतो. दोन हजार चौदा साली एका व्यक्तीने सोशल मीडियाचा चांगला वापर करून सरकार स्थापन केलं आणि तो माणूस देशाचा पंतप्रधान झाला. याच्यापेक्षा सोशल मीडियाचं मोठं उदाहरण होऊ शकत नाही. त्यामुळे सोशल मीडियावरती अजूनही इथं बसलेले कोणी जर ऑफलाईन व्यावसायिक असेल तर सोशल मीडियावरती या. जो दिखेंगा वही बिकेंगा. साधं तुमच्या शिर्डीमधलं तुमचं उदाहरण आहे. आज एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. आत्ता आत्तापर्यंत मी मागच्या दोन वर्षामध्ये जवळजवळ सत्तर टक्के महाराष्ट्र मी पिंजून काढला. प्रत्येक ठिकाणी गेलो उद्घाटनासाठी, कर्नाटकपर्यंत माझ्या हस्ते उद्घाटन झाले. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणची एक काहीतरी क्वालिटी असते, एक टेस्ट असते, एक असं ना की इथला वडापाव फार छान आहे. तुमच्याही निदर्शनास असेल एखादा वडापाववाला की बाबा तो मागच्या पन्नास वर्षापासून त्याचा वडिलोपार्जित धंदा आहे, एक नंबर क्वालिटी, फार छान चव आहे. पण काय झालंय, आज तो दहा हजार रुपये रोजचे कमवतोय, तो अजूनही तिथंच आहे. आणि अदर साईडला माझाच मित्र आहे तुमच्या शिर्डीमधला, निलेश जाधव, मिस्टर वडेवाला. मिस्टर वडेवाला ब्रँड त्यांनी उभा केला. ते मिस्टर वडेवाला सुद्धा माझ्या हस्ते ओपनिंग झालंय. मिस्टर वडेवाला नावाचा ब्रँड त्यांनी उभा केला आणि फक्त सहा महिन्यामध्ये त्याच्या कमीत कमी चारशे शाखा त्याच्या बुक झाल्या. पन्नास हजार रुपये तो माणूस एका शाखेचं डिपॉझिट घेतोय. पन्नास हजार गुणिले चारशे, पाचशे, पाचशे पाच पंधरा, पाचशे वीस, दोन कोटी रुपये त्यांनी फक्त फ्रांचायसीच्या फीजमधून कमावले. आता हे दोन कोटी रुपये एखाद्या बँकेत टाकले तर बारा टक्के व्याजदराप्रमाणे दोन लाख रुपये तो महिना कुठंच गेला नाही. सांगा ना, मग आपलं चुकतंय कुठं? आपण कुठंतरी बॅकफुटला पडतोय. फेसबुकचा वापर फक्त आज कोणाचा वाढदिवस आहे हे बघण्यासाठी करू नका.
फेसबुक फक्त तेवढ्यासाठीच राहिले आता सगळ्यांचं. आज बर्थडे कोणाचा, हॅपी बर्थडे. तर सोशल मीडियावरती या, आपला व्यवसाय मोठा करा. आज आज इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीचा व्यवसाय हा मोठा आहेच, पण त्याला अजून कसं त्याला रंगरूप देता येईल आपल्याला याचा विचार करा. जर काही मदत लागली तर लहान तोंडी मोठा घास, मला आवाज द्या, मी हमेशा मी तुमच्यासोबत उभा राहील. जाता जाता मी निलेश दादांना अभि कॉंग्रॅच्युलेशन्स करतो, तुम्ही आज प्रेसिडेंट पदावरती तुमची नियुक्ती झाली. जाता जाता एवढंच सांगेल की दादा, तुम्हाला गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा, हनुमंताची ताकद आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जाणतेपण आणि जगज्जेतेपण तुम्हाला सुखी आणि समृद्ध आयुष्य जगण्यासाठी उपयोगी पडो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.